नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी धनंजय पळसुले Gajanan Jyotishalayमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मंडळी, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि नेहमी सांगत असतो की तुमच्या भेटीसाठी ज्योतिषशास्त्र, अध्यात्म आणि आयुर्वेद याच्याशी संबंधित काही ना काही विषय मी घेऊन येणार. तसेच या विषयामधले जे कोणी तज्ज्ञ असतील, जाणकार असतील आणि अधिकारी असतील त्यांच्याही भेटी घडवून देणार. तर अशाच प्रकारे आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीला भेटीसाठी आलेलो आहोत. महाराष्ट्रातले ज्येष्ठ पंचांगकर्ते आहेत, खगोलतज्ञ आहेत आणि पंचांगाचं महत्त्व आणि पंचांग म्हणजे काय हे त्यांनी अक्षरशः खेडोपाडी पोचवलेलं आहे. होय, तुम्ही बरोबर ओळखलत. मी बोलत आहे ठाणे वैभव नव्हे तर महाराष्ट्र वैभव असणारे श्रीयुत दा. कृ. सोमण सर. सर नमस्कार.
नमस्कार. बरं झालं भेट झाली तुमची, कारण गुढीपाडवा झाला आहे, आता दशहरा चालू आहे, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण सर्व महिने आता सुरू होणार आहेत.
हो, बरोबर,
तर तुमची भेट, तुम्हाला नमस्कार करतो.
नक्की.
<laughs> नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर. तर आज थोडंसं तुमच्याशी गप्पा मारायच्या होत्या.
हो
तर मला थोडक्यात तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की पंचांगाचं महत्त्व काय आहे.
हो,
तर पंचांगाचं महत्त्व मुख्य म्हणजे पंचांग म्हणजे काय आणि त्याची उत्पत्ती कशी झाली किंवा त्याची गरज कशी लागली, त्याचा इतिहास काय आहे, त्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल सर.
बरोबर आहे, बरोबर. हा चांगला प्रश्न विचारला आहे. सर्वसामान्य माणसाला असं वाटतं पंचांग म्हणजे फलज्योतिष. केवळ फलज्योतिष नव्हे तर सण उत्सवाची माहिती, संकष्टी चतुर्थी चंद्रोदय कधी आहे, ऋतू कोणते आहेत, शेतीचं टाइमटेबल बसवायचं असेल तर या सर्व गोष्टींसाठी पंचांगाचा वापर फार प्राचीन कालापासून केला जातोय.
बरोबर.
म्हणजे किती, आता इसवी सन पूर्व पंधराशे पासून, म्हणजे साडेतीन हजार वर्षांपासून पंचांग भारतामध्ये वापरलं जात आहे.
बापरे.
जगामध्ये एकमेव देश हा असा की चांद्र सौर पद्धतीचा मेळ आपल्या कालगणनेमध्ये घातलेला आहे.
होय.
तुम्हाला एक गंमत सांगतो. समजा पंचांग किंवा दिनदर्शिकेमध्ये सूर्यग्रहण दिलेलं आहे किंवा चंद्रग्रहण दिलेलं आहे आणि आकाशात तसं दिसलं नाही तर, किंवा अमावास्येनंतर नूतन चंद्रदर्शन लिहिलेलं असतं त्याप्रमाणे नूतन चंद्रदर्शन झालं नाही तर, किंवा गुरुग्रह वृषभ राशीतून मिथुन राशीत जाईल असं पंचांगात दिलेलं आहे आणि आकाशात प्रत्यक्ष तसा तो दिसला नाही तर, तर काय होईल?
बापरे, खरंय.
पंचांगावरचा दिनदर्शिकेवरचा विश्वास उडेल, होय की नाही?
होय,
आणि तसंच झालं असतं, पण एक ग्रस्त भारतामध्ये होऊन गेले ज्यांनी दृग्गणिताचा आग्रह धरला आणि त्यामुळं आत्ताची पंचांग जी आहेत ना ती आकाशाप्रमाणे आहेत.
बरोबर.
त्या ग्रस्तांचं नाव म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
शाबाश.
बाळ गंगाधर टिळक यांनी प्रयत्न केले आणि पंचांगकर्त्यांची संमेलनं घेऊन, मीटिंग घेऊन त्यांनी सांगितलं आकाशाप्रमाणे पंचांग पाहिजे. पंचांग ज्या ग्रंथावरून करतात त्याला कर्ण ग्रंथ म्हणतात. तर कर्ण ग्रंथावरून पंचांग केलेलं असलं तरी ते दृग्गणितावरती पाहिजे, याचा आग्रह लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी केला.
नक्की
आणि तुम्हाला सांगतो, त्यामुळे आजची पंचांग आहेत ना किंवा दिनदर्शिका आहेत ना, या दृग्गणितावरती आधारलेल्या असतात. जसं आकाशात आहे तसं पंचांग किंवा दिनदर्शिकेत असतं, आणि जसं पंचांग दिनदर्शिकेत दिलेलं आहे ना तसंच आकाशात दिसतं. आणि हे केवळ आणि केवळ लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी दृग्गणिताचा आग्रह केला पंचांगासाठी, त्यामुळे हे घडलेलं आहे. पंचांग ह्या आकाशाचा नकाशा असावा असं लोकमान्य टिळकांना वाटत होतं. वेधशाळा असाव्यात पंचांगकर्त्याचा, आणि जसं आकाशात आहे तसं पंचांगात दिलं झालं यासाठी त्यांनी प्रयत्न केला, म्हणून त्यांना मी प्रथम वंदन करतो. आणि पंचांगाचा इतिहास थोडक्यात सांगतो.
सर,
आपलं पंचांग जे आहे ना पाच अंगांचं आहे.
होय,
तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण ही पाच अंग आहेत. पण ही एकदम आली नाही पंचांगामध्ये. फक्त तिथी होती, म्हणजे एक अंग, द्विअंग, त्रिअंग, चतुरंग आणि मग पंचांग असं ते झालं. आता आपल्याकडे इतिहास जर बघितला कालगणनेचा, ते इसवी सन पूर्व पंधराशेच्या प्राचीन कालापासून म्हणजे वैदिक कालापासून जातो. म्हणजे ज्यावेळी ऋग्वेदाची रचना झाली त्या काळापासून म्हणजे साडेतीन चार हजार वर्षांपासून आपल्याकडे कालगणना होती.
बरोबर,
आणि त्यावेळी उत्तरायण म्हणजे काय, दक्षिणायन म्हणजे काय हे माहीत होतं. पण चांद्र महिन्यांची नावं आत्तासारखी चैत्र वैशाखी नव्हती, त्यावेळी मधु माधव अशी नावं होती आणि त्याप्रमाणे पंचांग दिलेलं असायचं. अधिक महिनासुद्धा वैदिक कालामध्ये होता.
हो,
म्हणजे आपल्याला माहिती आहे जेव्हा सूर्याचा राशीप्रवेश होत नाही अधिक महिना धरला जातो, तर तो अधिक महिना वैदिक कालात म्हणजे चार हजार वर्षांपूर्वीपासून दिला जायचा.
बरोबर,
त्यावेळी यज्ञ करायचे, शेती असायची, त्यामुळे यज्ञ कधी करायचा ते कालगणना त्यासाठी ती उपयोगी असायची.
वा,
म्हणून वैदिक काली विचार करा, त्या काळापासून चांद्र सौर पद्धतीचा मेळ, अधिक महिना, उत्तरायण, दक्षिणायन हे सर्व पाहिलं जातो आणि तसे पुरावे आपल्या ऋग्वेदामध्ये सुद्धा आहेत. वैदिक कालानंतर जर आपण बघितलं म्हणजे इसवी सन पूर्व पंधराशे म्हणजे साडेतीन हजार वर्षांपासून, तर वेदांग ज्योतिष काल त्याला म्हणता येईल. आणि वेदांग ज्योतिष हा ग्रंथ आहे, पन्नास श्लोक आहे त्या पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये.
अच्छा,
प्राचीन काळी छपाई नव्हती, त्यामुळे मुखोद्गत ग्रंथ असायचे. या पन्नास श्लोकांमध्ये संपूर्ण कालगणनेचं गणित होतं. पन्नास श्लोक, ऋग्वेदी आणि यजुर्वेदी असे ते.
वा,
त्याचा कर्ता कोण, तर लाट नावाचा माणसाने सूर्य सिद्धांत लिहिला, परंतु लगध ऋषी यांनी वेदांग ज्योतिष लिहिलं.
अच्छा, लगद ऋषी.
लगध ऋषी काश्मीरमध्ये होते आणि काश्मीरमध्ये ते पंडित होते, त्यांनी पन्नास श्लोक लिहिले.
अच्छा,
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, या पन्नास श्लोकांचा अर्थ पाश्चात्य लोकांनी लावण्याचा प्रयत्न केला, त्यांना आश्चर्य वाटलं.
बरोबर,
त्यानंतर आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे सुद्धा प्राध्यापक मोहन आपटे आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी वेदांग ज्योतिषाचा अनुवाद केलेला आहे इंग्रजीमध्ये.
नक्की,
इंग्रजीमध्ये का केला, तर पाश्चात्य लोकांना कळावं आमचं कालगणना किती प्राचीन काळी होती हे कळावं, यासाठी लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी वेदांग ज्योतिष या ग्रंथाचे पन्नास श्लोकांचा इंग्रजी अनुवाद केला.
हो,
विचार करा, इतकी प्राचीन ग्रंथ संपदा वेदांग ज्योतिष आजही ते पुस्तक आहे, उपलब्ध आहे. ज्या अभ्यासूंना ते पुस्तक वाचायचं असेल, म्हणजे तो कर्ण ग्रंथ वेदांग ज्योतिष पन्नास श्लोक आणि त्याचा अर्थ, आजही तो ग्रंथ उपलब्ध आहे अभ्यासकांसाठी. माझे मित्र प्राध्यापक मोहन आपटे यांनी त्याचं मराठीत भाषांतर सुद्धा केलेलं आहे. मित्रांनो, हा ग्रंथ इसवी सन पूर्व चौदाशे मध्ये लिहिला गेला असावा, हा असं लगध ऋषींचा असं संशोधकांना वाटतं. त्यानंतर आपल्याला माहिती आहे, वेदांग ज्योतिष कालखंड झाल्यानंतर आपल्याला साधारण विचार केला तर लक्षात येईल आपल्याला की सिद्धांत ज्योतिषकाल हा निर्माण झाला आणि त्यावेळी सूर्य सिद्धांत नावाचा ग्रंथ केला. सूर्य सिद्धांत ग्रंथ हा ग्रंथ फार प्राचीन आहे, सूर्य सिद्धांत, आणि हा ग्रंथ इसवी सन चारशे पंच्याहत्तर मधला असावा.
बरोबर,
म्हणजे विचार करा, चारशे पंच्याहत्तर सन यावेळी हा सूर्य सिद्धांत ग्रंथ लिहिला आणि हा लाट नावाच्या एका विद्वानाने लिहिला. संस्कृतमध्ये ग्रंथ आहे, त्यावेळी छपाई नव्हती. हा ग्रंथ मुखोद्गत असायचा. या ग्रंथामध्ये चौदा प्रकरणं आहेत आणि पाचशे श्लोक आहेत. ग्रहणाचं गणित कसं करायचं, ग्रहांचं गणित कसं करायचं, मुहूर्त कसे काढायचे वगैरे सर्व या सूर्य सिद्धांत ग्रंथामध्ये. विचार करा, हे पाचशे श्लोक गणिताचे, हा कर्णग्रंथाचे पाठ असायचे आणि लोक पाठ करून पंचांग करायचे. त्यावेळी प्रत्येक गावात साधारण जोशी नावाचे ग्रस्त असायचे, ते पंचांग करायचे आणि ते घरोघरी जाऊन पंचांग सांगायचे. म्हणजे मकर संक्रांत कधी आहे, ग्रहण कधी आहे, हे प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगायचे आणि त्या काळामध्ये लोक त्यांना धान्य द्यायचे, त्याच्यावरती त्याचा उदरनिर्वाह व्हायचा त्यांचा.
बरोबर,
तर असे जोशी त्यावेळी छपाई नव्हती आणि हा ग्रंथ इसवी सन चारशे पंच्याहत्तर मधला लाट नावाच्या माणसाने लिहिला, सूर्य सिद्धांत ग्रंथ.
हा ग्रंथ सर्व भारतीय भाषेत भाषांतर, इंग्रजीमध्ये सुद्धा भाषांतर झालेला आहे. त्यामध्ये पाचशे श्लोक आहेत, त्याचं भाषांतर आपल्या मराठीमध्ये सुद्धा हिंदीमध्ये सुद्धा केलेलं आहे. ज्या अभ्यासूंना हा ग्रंथ अभ्यासायचा असेल, कर्ण ग्रंथ, त्यांना तो अभ्यासता येईल. पण नंतर गणित चुकायला लागलं. आपल्याकडे मुरुड जंजिरा माहीत आहे, तिथे नांदगाव नावाचं गाव आहे कोकणामध्ये. तिथे केशव दैवज्ञ नावाचे पुजारी होते. सिद्धिविनायक मंदिर आहे, आजही गेलात तरी ते सिद्धिविनायक मंदिर दिसतं. तिथे केशव दैवज्ञ नावाचे पुजारी होते आणि हे पुजारी सूर्यसिद्धांत ग्रंथावरून panchang करायचे आणि गावात सांगायचे. आपल्याला माहिती आहे जंजिरा किल्ल्यावरती मुसलमान सुलतान होता आणि त्याला ते नवीन चंद्रदर्शन कधी होईल ते सांगायचे. आणि मुसलमानी धर्मामध्ये नवीन चंद्र दिसला की दुसऱ्या दिवशी एक तारीख असते, चांद्र कालगणना त्यांच्याकडे असते.
होय,
ते गणित चुकायला लागलं. एकदा तर त्यांनी सांगितलं ग्रहण दिसेल, ग्रहण दिसलं नाही. सूर्य सिद्धांतावरून केलेलं गणित चुकायला लागलं. पण कोणाला खंत काही नाही, सर्वजण ते panchang वापरत असत, सूर्य सिद्धांतावरून केलेलं चुकायचं. पण ही गोष्ट केशव दैवज्ञांना लागली आणि त्यांनी बेचैन झाले. ग्रहण दिलं आणि दिसलं नाही, नूतन चंद्रदर्शन होईल तसं झालं नाही. तो सुलतान सुद्धा जंजिरा किल्लचा किल्ल्यावरचा जो मुकादम तो त्यांना हसला, तुझ्या गणित हे काय गणित आहे. केशव दैवज्ञांच्या मनाला लागलं, त्यांना स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये सिद्धिविनायक गणेश आला आणि त्यांनी सांगितलं, मी तुझ्या पोटी जन्म घेईन आणि गणितज्ञ होईन. त्यांना मुलगा झाला, त्याचं नाव गणेश ठेवलं आणि तो गणेश दैवज्ञ, ज्यांनी सूर्यसिद्धांतावरचा अभ्यास केला, आपल्या वडिलांकडून शिक्षण घेतलं आणि आकाश पाहिलं.
बरोबर.
आपण जर नांदगावला गेला तर समुद्र किनारी ते गाव आहे, तिथे टेकडी आहे. त्या टेकडीवरती दुर्बीण त्या काळात नव्हती, पण साध्या आकाशाने पाहिलं, साध्या डोळ्यांनी पाहिलं आकाश आणि सूर्य सिद्धांत ग्रंथावरून केलेलं गणित पाहिलं, चुकायला लागलं. तो फरक त्यांच्या लक्षात आला आणि गणेश दैवज्ञांनी ग्रंथ लिहिला. इसवी सन पंधराशे चोवीस म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्याही पूर्वी इसवी सन पंधराशे चोवीसमध्ये गणेश दैवज्ञांनी ग्रंथ लिहिला, त्याचं नाव ग्रहलाघव. आणि हा ग्रहलाघव ग्रंथ गणेश दैवज्ञांचा संस्कृतमध्ये आहे आणि काश्मीर टू कन्याकुमारी पंचांगकर्ते तो वापरायला लागले. अर्थात त्या काळात छपाई नव्हती, मुखोद्गत ग्रंथ असायचा आणि मुखोद्गत ग्रंथ करून आणि त्या नांदगावला नंदीग्राम म्हणायचे, त्या काळात नंदीग्राम नाव होतं.
नंदीग्राम. बरोबर.
सिद्धिविनायक मंदिरात लोक यायचे, गणेश दैवज्ञांकडून तो ग्रह लाघव शिकायचे आणि मग त्याच्यावरून पंचांग करते पंचांग करायला लागले. म्हणजे बघा, सूर्य सिद्धांतावरून केलेलं पंचांग सूर्य सिद्धांतीय पंचांग, ग्रह लाघवरून केलेलं पंचांग ग्रह लाघवीय पंचांग असं प्रसिद्ध होतं.
बरोबर. ओ
चारशे वर्ष झाली आणि एकोणीसशे वीस साली पुन्हा अशी घटना घडली. ग्रह लाघवरून केलेलं पंचांगामध्ये ग्रहण दिलेलं होतं आणि आकाशात ग्रहण प्रत्यक्ष दिसलं नाही. फरक पडायला लागला, कारण आपल्याला माहिती आहे हे संपूर्ण विश्वामध्ये गती आहे आणि या गतीमध्ये फरक पडला की गणितामध्ये पडतो. ग्रह लाघवरून केलेलं गणित चुकायला लागलं. जसं सूर्य सिद्धांतावरून केलेलं गणित चुकायला लागलं म्हणून ग्रहलाघव हा ग्रंथ झाला, तसं ग्रह लाघवरून केलेलं गणित चारशे वर्षांनी चुकायला लागलं. आणि ही गोष्ट लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या लक्षात आली. त्यांनी इसवी सन एकोणीसशे वीसच्या केसरीमध्ये जाहिरात दिली, जर कोणी ग्रहलाघव ग्रंथाच्या गणितावर संस्कार करून नवीन ग्रंथ करेल मी त्याला एक हजार रुपये बक्षीस देईन. एकोणीसशे वीस सालचे एक हजार रुपये लोकमान्य टिळकांनी बक्षीस लावलं होतं. केसरीमध्ये जाहिरात दिली होती, पण कोण पुढे येणार, कठीण काम. पण नागपूरचे डॉक्टर केशव लक्ष्मण दफ्तरी आले आणि त्यांनी ग्रंथ लिहिला, त्याचं नाव कर्ण कल्पलता. हा ग्रंथ मराठीमध्ये पण आहे आणि संस्कृतमध्ये. लोकमान्य टिळकांनी एकोणीसशे चारमध्ये हा मुंबईमध्ये पंचांगकर्त्यांचं ज्योतिषांचं संमेलन घेतलं आणि ग्रह ग्रंथावरून गणित करू नका, ग्रहगणित प्रत्यक्ष आकाशात पाहून करा असं लोकमान्य टिळकांनी सांगितलं. त्यांनी आग्रह धरला, पंचांग म्हणजे आकाशाचा नकाशा पाहिजे, जसं पंचांगात आहे तसं आकाशात पाहिजे आणि जसं आकाशात आहे तसं पंचांगात दिलेलं पाहिजे. दृग गणितावरती पंचांग पाहिजे, ग्रंथ प्रामाण्य राहू नका.
सर, पण दृग्गणित म्हणजे काय?
दृग गणित म्हणजे जसं आकाशात आहे तसं गणित पाहिजे, तसं उत्तर यायला पाहिजे.
ओके.
ग्रहणाचं गणित हे सगळं संस्कार गणित करावे लागतात.
बरोबर.
म्हणजे कर्ण ग्रंथ हा कालबाह्य होतो काही का, कारण त्यावेळी गणित त्याच्यावर संस्कार नसतात.
होय.
ह्या सृष्टीमध्ये बदल होतो गतीमध्ये, आणि बदल झाल्यामुळं ते दृग्गणित त्याच्यावर संस्कार करून पुन्हा आकाशात दिसेल तसं गणित करायला लागतं.
बरोबर.
आणि ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी एकोणीसशे चारमध्ये मुंबईमध्ये संमेलन घेतलं. कबूल नाही, लोक म्हणायचे ग्रंथात सांगितलंय तेच बरोबर, आकाशात काही हो.
बरोबर.
बघा त्या काळच्या लोकांनी. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे सतरामध्ये पुन्हा पुण्याला संमेलन घेतलं तेरा वर्षांनी. पण तिथे सुद्धा पंडित तयार होत नसत. आम्हाला ग्रह लाघव ग्रंथच बरोबर आहे, सूर्य सिद्धांतच ग्रंथ बरोबर आहे, आकाशात काही हो असं म्हणायचंय.
बरोबर.
लोकमान्य टिळक बेचैन झाले. पण एकोणीसशे वीस मध्ये सांगलीला त्यांनी संमेलन घेतलं पंचांगकर्त्यांचं.
बरोबर.
आपल्याला माहिती आहे एकोणीसशे वीस मध्ये सांगलीला संमेलन घेतलं आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं दृग गणिताप्रमाणेच ग्रंथ गणित पाहिजे.
बरोबर.
आणि मग त्यांनी तो डॉक्टर केशव लक्ष्मण दप्तरी यांनी ग्रंथ लिहिला. विचार करा, सांगलीतल्या संमेलनामध्ये पंचांगकर्त्यांनी मान्य केलं. लोकमान्य टिळक किती बुद्धिवान बघा. एकोणीसशे चार मध्ये मुंबईला संमेलन घेतलं, त्यावेळी सुद्धा शंकराचार्यांना अध्यक्ष बोलावलं, कारण शंकराचार्यांचं तरी मानतील पंडित, पण नाही मानलं. एकोणीसशे सतरामध्ये पुण्याला संमेलन घेतलं, त्यावेळी सुद्धा शंकराचार्य अध्यक्ष होते, त्यांनी मानलं नव्हतं. मग एकोणीसशे वीस साली पुन्हा शंकराचार्य करवीर पीठाचे तिथे आले होते आणि त्यावेळी ते मान्य झालं. आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील पंचांगकर्त्यांनी दृग गणित स्वीकारलं.
बरोबर.
जसं आकाशात आहे तसं पंचांगात. त्यामुळे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं ना, पंचांग म्हणजे आकाशाचा आरसा आहे. जसं आकाशात दिसेल तसंच आजकाल पंचांगात दिलं असं, कारण ही सर्व भारतीय पंचांग आहेत ना, ती दृग गणितावरती आधारलेली आहेत, ती ग्रंथावरती आधारलेली नाहीत.
बरोबर. बरोबर.
आता तर आम्ही पंचांग करतो ना, ही सर्व पंचांग कम्प्युटरवरती करतो. आणि जो एरर आहे ना, संस्कार, मी म्हटलं ना, पहिला वेदांग ज्योतिष ग्रंथ पन्नास श्लोक, त्यानंतर सूर्य सिद्धांत ग्रंथ, त्या लाटकृत, त्यानंतर आपल्याला माहिती आहे ग्रह लाघवा ग्रंथ, या ग्रंथा ग्रंथामध्ये जो फरक झाला, संस्कार केले गेले, ते आता संगणकावरती ॲडजस्ट केले जातात.
पण
आणि संगणकावरचं गणित आता सोपं झालं. म्हणजे पुढच्या शंभर वर्षात गणेश चतुर्थी कधी, ग्रहण कधी आहे, ते सगळं आता सांगता येतं, सोपं झालं.
पण मला असं म्हणायचं की आपण जर पाहिलं उत्तर भारतामध्ये आणि त्या बाजूला पाहिलं तर तिथे जी तिथी असते, जो पक्ष असतो तो आपल्याकडे तो तिथी आणि पक्ष फरक येतो, म्हणजे पंधरा दिवसाचा साधारणपणे फरक येतो.
हो, बरोबर.
असं का होतं? आणि दुसरा प्रश्न असा की महाराष्ट्रात सुद्धा आपण जर पाहिलं तर रत्नागिरी वगैरे भागामध्ये तिथे जेव्हा गणपती वगैरे साजरा होतो, आपलं त्या मानाने आपण मागे असतो.
हां,
मग महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात सुद्धा असा फरक का येतो? तर प्रथम उत्तर भारत आणि दक्षिण भारत.
नाही, बरोबर. तुमचा प्रश्न खूप चांगला आहे. कारण आता श्रावण महिना येईल ना, तो पंधरा दिवस अगोदर उत्तर भारतात सुरू होतो.
हां. अच्छा.
<laughs> आपल्याला माहिती आहे, पंधरा दिवस अगोदर श्रावणी सोमवार. पूर्वी टी व्ही नव्हता, त्यामुळे लोकांच्या लक्षात यायचं नाही. फरक काय तुम्हाला सांगतो मित्रांनो, पौर्णिमांत महिन्यात उत्तर भारतामध्ये पौर्णिमांत म्हणजे पौर्णिमेपासून पौर्णिमेपर्यंत चांद्र महिने धरले जातात आणि दक्षिण भारतामध्ये अमांत म्हणजे अमावास्येपासून अमावास्येपर्यंत चांद्र महिना धरला जातो.
अच्छा. बरोबर. बरोबर.
हा फरक आहे.
फरक आहे.
आम्ही पंचांग करते एकत्र येतो आणि पंचांग बरोबर चूक म्हणता येणार नाही.
पण दोन्हीकडची पंचांग बरोबर आहेत. हां.
पौर्णिमांत म्हणजे पौर्णिमेपासून पौर्णिमेपर्यंत, फक्त ते महिन्याचं नाव आहे ना ते श्रावण असल्यामुळं अगोदर सुरू होतो श्रावण महिना तिकडे पंधरा दिवस अगोदर.
बस. ओके. बरोबर, बरोबर.
अर्थात बाकी आकाशाचा आणि पंचांगात काही फरक पडत नाही,
पण मग त्याच्यामुळे सणांवर काही फरक नाही पडत.
सणांवरती फरक पडत नाही. याचं कारण असं आपल्याला माहिती आहे, ज्याला कृष्ण श्रावण कृष्ण पक्षात आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तर तिकडे तो भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणतात.
अष्टमीला, अष्टमीला. अच्छा.
अगोदर भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणतात, आपण त्याला श्रावण कृष्ण पक्ष. नाव बदललं म्हणजे एखाद्या रेल्वे स्टेशनचं नाव बदललं तर स्टेशन जागा काही बदलणार नाही, तसंच होतं.
बरोबर.
फक्त लोकांचा गैरसमज होतो पण श्रावण महिना अगोदर सुरू झाला की काय, म्हणून आम्ही पंचांग करते प्रयत्न करतो, सर्व पंचांग करते एकत्र येतो.
बरोबर.
महाराष्ट्रातील पंचांग करते आम्ही काय करतो, पंचांग तयार झालं की एकत्र बसतो आणि जर मतभिन्नता असेल तर ती एकत्र विचार करून सोडवतो. काय होतं, आपल्याकडे करणग्रंथ बरेच आहेत, त्यामुळे बरेच ग्रंथातील तुम्ही कुठला संदर्भ घेताय यावरून मुहूर्त, सण, उत्सव हे ठरवले जातात.
हां. बरोबर.
त्यामुळे पूर्वी जास्त वादविवाद व्हायचे, आयत्या वेळी गणेश चतुर्थी आज आहे की उद्या आहे, आता तसं होणार नाही.
खरं.
महाराष्ट्रामध्ये सर्व पंचांगकर्ते आम्ही एकत्र बसून निर्णय घेतो आणि त्याप्रमाणे सांगत असतो, तेव्हा तसा बदल होणार नाही.
बरोबर.
सण उत्सव हे महत्त्वाचे आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की मधुमाधव हे प्राचीनकालीन नावं होती चांद्र महिन्यांना, परंतु चैत्र वैशाख ही नावं पडली. ही आकाशाशी निगडीत आहेत. चैत्र महिन्यामध्ये रात्रीच्या सुरुवातीला चित्रा नक्षत्र पूर्वेला होतं आणि रात्रभर आकाशात दर्शन देऊन पहाटे पश्चिमेला मावळतं. वैशाख महिन्यामध्ये विशाखा, ज्येष्ठ महिन्यामध्ये ज्येष्ठा, आषाढ महिन्यामध्ये पूर्वाषाढा, श्रावण महिन्यामध्ये श्रवण, भाद्रपद महिन्यामध्ये पूर्वा भाद्रपदा, अश्विन महिन्यामध्ये अश्विनी, कार्तिक महिन्यामध्ये कृत्तिका, मार्गशीर्ष महिन्यामध्ये मृग, पौष महिन्यामध्ये पुष्य, माघ महिन्यामध्ये मघा आणि फाल्गुन महिन्यामध्ये उत्तरा फाल्गुनी.
अच्छा.
हे नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला होतं आणि रात्रभर आकाशात दर्शन होऊन पहाटे पश्चिमेला मावळतं आणि त्या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र त्या नक्षत्रात असतो.
होय.
म्हणजे चैत्र पौर्णिमेला चंद्र चित्रा नक्षत्रात असतो, वैशाख पौर्णिमेला विशाखा नक्षत्रात असतो. असं जानेवारी फेब्रुवारीचं नाही बरं का. म्हणजे समजा फेब्रुवारी महिन्यात तुमच्याकडे कोण पाहुणा आला आणि त्याने विचारलं रात्री आकाशात कुठलं नक्षत्र दिसेल, सांगता येणार नाही. पण आपल्या चांद्र महिन्याप्रमाणे तुमच्याकडे मार्गशीर्षामध्ये म्हणजे पाहुणा आला आणि तो म्हणाला रात्री सुरुवातीला पूर्वीला कुठलं नक्षत्र असेल, मार्गशीर्ष महिन्यातला मग मृग नक्षत्र, मृग नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला दिसेल, रात्रभर आकाशात दर्शन देईल. आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती, त्यावेळी चंद्र मृग नक्षत्रात दिसेल.
होय.
हे सांगता येतं. केवळ महिन्याच्या नावावरून आकाशात काय दिसेल ते सांगता येतं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं जे स्वप्न होतं की दृग्गणिताप्रमाणे panchang पाहिजे, ऋतू त्याप्रमाणे असतात आकाशाप्रमाणे, ते त्याप्रमाणे आत्ताची panchang असतात. आत्ताची panchang ही दृग्गणितावरती आधारलेली असतात. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्रावरती. म्हणून मला मुद्दाम सांगायचं आहे, panchang म्हणजे भविष्य नव्हे, केवळ भविष्य नव्हे, तर panchang म्हणजे सण उत्सव. आणि panchang म्हणजे आपल्याला माहिती आहे मृग नक्षत्रात सूर्य आला की पावसाला सुरुवात होते. शेतकरी वेळापत्रक त्याप्रमाणे बसवतात आणि ते महत्त्वाचे. आणि म्हणून सण उत्सव हे ऋतूवरती आधारलेले आहे.
बरं.